भाजपनंतर राज्यामध्ये CONGRESSनं पहिल्या सात उमेदवारांची यादी जाहीर केली. पुणे रवींद्र धंगेकर, नांदेड वसंतराव चव्हाण, सोलापूर प्रणिती शिंदे, अमरावती बळवंत वानखेडे, लातूर डॉक्टर शिवाजी काळगे, कोल्हापूर शाहू छत्रपती, नंदुरबार गोवाल पाडवी. ही उमेदवारांची यादी जाहीर झाल्याच्या नंतर अनेक प्रश्न उपस्थित झाले आहेत. विदर्भातील ज्या लोकसभा मतदारसंघामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये एकोणीस एप्रिलला ज्या ठिकाणी मतदान होणार आहे त्या ठिकाणचे उमेदवारच या यादीमध्ये जाहीर झालेले नाही आहेत. नागपूर, रामटेक, चंद्रपूर, गडचिरोली आणि भंडारा गोंदिया. चंद्रपूर मतदारसंघामध्ये भाजपच्या सुधीर मुनगंटीवार यांच्यासमोर कुणाला उमेदवारी द्यायची याचा निर्णय अजूनही झालेला नाहीये. दिवंगत खासदार बाळू धानोरकर यांच्या पत्नी आमदार प्रतिभा धानोरकर इच्छुक आहेत, तर विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांची कन्या शिवानी वडेट्टीवार यांच्यासाठी आग्रह धरलाय. तर CONGRESSनं विजय वडेट्टीवारांना निवडणूक लढवा असं सांगितलंय, पण ते मात्र स्वतः इच्छुक नाहीयेत.
जेव्हापासून भाजपचं सरकार या केंद्रात आलं तेव्हापासून या लोकांना कुठेही सोबत घेऊन कोणी गेलं नाही. आणि हे करताना आपल्याला माहीत आहे की पंधरा लाख शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याचा विषय असेल, कर्जमाफीचा विषय असेल किंवा दोन करोड लोकांना रोजगार देण्याचा विषय असेल, या राज्यात मोठमोठ्या कंपन्या आणण्याचा विषय असेल, औद्योगिकीकरणाचा विषय आहे, मोठ्या प्रमाणात बेरोजगारी राज्यात आहे, तर असे अनेक विषय समोर घेऊन CONGRESS ही जनतेसमोर जाणार.
पक्षाला मी रिक्वेस्ट केलेली आहे. आता शेवटी पक्षाचा निर्णय असते. CONGRESS पक्ष ही विचारधारा आहे, त्या विचारधारेला घेऊन चालणारे आम्ही सगळे व्यक्ती आहोत. युथ CONGRESS एन एस यू आयपासून आम्ही काम करत आलेलो आहे. तर अशा वेळेस नक्कीच CONGRESS पक्षाने संधी दिली तर आम्ही नक्कीच लढाईला लढाईला तयार आहोत. ही तयारी आम्ही पक्षाकडे दर्शवलेली आहे.
दोन नावं त्या ठिकाणी महत्त्वाची आहेतच, आमचे विजय वडेट्टीवारजी आणि प्रतिभाताई धानोरकर या दोन नावाची चर्चा होती. त्यामुळे आज या सगळ्या गोष्टीचा जे चित्र आहे ते स्पष्ट होणार आहे. त्यामुळे आज जवळपास CONGRESSच्या ज्या काही जागा सुटलेल्या होत्या त्या जागेवरचं आज सगळी यादी आमची क्लिअर पुढे येईल.
रामटेक मतदारसंघावरती ठाकरेंची शिवसेना आणि राष्ट्रवादी सुद्धा दावा करते आहे. दुसरीकडे CONGRESSचे नेते माजी मंत्री नितीन राऊत यांचे पुत्र कुणाल राऊत, किशोर गजभिये, रश्मी बर्वे हे सुद्धा इच्छुक आहेत. CONGRESSमधली ही गर्दी बघता आमदार राजू पारवे हे महायुतीमध्ये जाण्याच्या मार्गावरती आहेत. त्यामुळे या मतदारसंघाचा तिढा अद्यापही कायम आहे. पारवे हे शिंदेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करतील अशी चर्चा आहे.
आणि ज्या काही मागच्या काळात भेटी झाल्या ते माझ्या विधानसभेच्या विकासाबद्दल भेटी झाल्या.
आणि सन्माननीय देवेंद्र फडणवीस हे आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहे. वारंवार या जिल्ह्याच्या जेवढे काही विकासाचे कामं असतील ते शेवटी पालकमंत्री असताना त्यांच्याकडे काम करून घेणं हे प्रत्येक आमदाराचं काम आहे. त्यानिमित्तानंच माझ्या आतापर्यंत भेटी झालेल्या आहे.
गडचिरोलीमध्ये CONGRESSकडून दोन निवडणुकांमध्ये पराभूत doctor Namdev Usendi, doctor Namdev Kirsan, doctor Nitin Kodavate ही तीन नावं चर्चेत आहेत. त्यामधील डॉक्टर नितीन कोडवते यांनी CONGRESSला रामराम करत पत्नी समवेत भाजपमध्ये प्रवेश केलाय. डॉक्टर नितीन कोडवते यांच्या पत्नी चंदा कोडवते यांना गडचिरोली विधानसभेमधून दोन हजार एकोणीसला CONGRESSकडून उमेदवारी जाहीर झाली होती.
येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीचा काम करेल, कोणतीही अपेक्षा न बाळगता, आणि देवेंद्रजींना प्रेरित होऊन, बावनकुळेजी साहेबांना प्रेरित होऊन, त्यांच्या कामांना प्रेरित होऊन मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करत आहे.
नागपूरमध्ये CONGRESSच्या विलास ठाकरे यांचं नाव भाजपच्या नितीन गडकरी यांच्या समोर असेल अशी चर्चा आहे. मात्र अद्यापही निर्णय झालेला नाहीये. तयारी सुरू असल्याचं ठाकरे सांगतायत.
पूर्व नागपूर पूर्व विदर्भातील या सर्व जागा आहे, रामटेक, भंडारा, गोंदिया, नागपूर आणि चंद्रपूर या सर्व एकसाथ डिक्लेअर होतील असा अंदाज आहे. कारण की सगळे मतदारसंघ एकमेकाशी कनेक्ट आहे, सगळे सामाजिक समीकरणं हे सगळं बघून या जागा एकसाथ डिक्लेअर होतील. आणि फॉर्म भरण्याची तारीख सत्तावीस आहे, मधात होळी आहे, तर श्रेष्ठींना तेवढा वेळसुद्धा आहे. म्हणून सगळा विचार विमर्श करून सगळे नावं जाहीर करतील असं मला वाटतं.
तर भंडारा गोंदिया मतदारसंघामधून CONGRESSचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंनाच उमेदवारी देणार असल्याची चर्चा आहे. त्यांनी सुद्धा पक्षानं संधी दिली तर निवडणूक लढवणार असल्याचं जाहीर केलंय.
पक्ष आदेश देईल तर बिलकुल लढू. एक पक्षाचा कार्यकर्ता म्हणून आपण पाहिलं असेल की दोन हजार एकोणीसमध्ये मला जेव्हा नागपूरची निवडणूक लढायला लावली होती तर मी पक्षाचा आदेश मानून ती निवडणूक लढलेली होती. एक पक्षाचा कार्यकर्ता म्हणून माझी जबाबदारी आहे, मी पक्षाचा शिपाई आहे, त्यामुळे पक्ष जो आदेश देईल त्या आदेशाचं पालन आम्ही करू. आणि समजा नाही दिली तरी ती जागा ज्याला कोणाला तिकीट मिळेल ते जागा निवडून आणण्याची पूर्ण ताकदीनं आम्ही प्रयत्न करू.
विदर्भातील पहिल्या टप्प्यातील पाचही जागांबद्दल हा घोळ सुरू असताना उमेदवारी जाहीर झालेल्या पुण्यामध्ये CONGRESSमध्ये नाराजीचे सूर तीव्र झाले. नाना पटोलेंना पत्र पाठवून पुण्याच्या सभेमध्ये उमेदवार ठरावा असं सांगणारे आबा बागुल रवींद्र धंगेकरांच्या उमेदवारीवरती प्रश्न उपस्थित करतायत. भारत जोडो न्याय यात्रा काढणारे राहुल गांधी आपल्याला न्याय देतील का असा प्रश्न ते विचारतायत. एक व्यक्ती एक पद या पक्षाच्या धोरणाचं काय हे सुद्धा बागुल विचारतायत. तर तिकीट मिळालेले धंगेकर या वादावरती तोडगा निघेल, आबा बागुल आपला प्रचार करतील याबद्दल आशावादी दिसतायत.
यात्रा आदरणीय राहुलजी काढतात आणि CONGRESS पक्षातीलच निष्ठावंतांवर अन्याय होतोय, तर मग हे कोण करते अन्याय? हे आदरणीय राहुलजींना माहिती आहे का? आयुष्यभर आम्ही CONGRESSमध्ये घालवले, कुठल्याही पक्षाकडे वळून बघितलं नाही. अनेक पक्ष बदलून येऊन येतात आणि त्यांना तुम्ही डायरेक्ट लोकसभेची उमेदवारी देतात. म्हणजे निष्ठावंतांची चर्चा तरी करा, त्यांना विश्वासात तरी घ्या. आणि निष्ठावंतांच्या पाठीत खंजीर खुपसायचा आणि त्यांनी काही बोलायचंही नाही का?
बागुल चाळीस वर्षापेक्षा जास्त CONGRESS पक्षाचे नेते म्हणून काम करतात. त्यांचं मागणं अधिकार आहे, त्यांनी तो पक्षाला मागितला, परंतु काही कारणास्तव मला उमेदवारी दिली. पण आबा बागुल जरी रागवले असतील तर ते रागवले तरी त्यांच्या मनात काही नसतं, कारण त्यांना जवळनं मी बघितलंय आणि ते आज बोलले तरी उद्या त्यांच्या मनामध्ये एकदम प्रेम असतं. ते आता बोलून जातील, पण उद्या माझ्याबरोबर प्रचाराला तुमच्या माझ्याबरोबर दिसतील.
CONGRESSनं दिल्लीमध्ये झालेल्या केंद्रीय निवडणूक समितीच्या बैठकीमध्ये महाराष्ट्रातील एकोणीस नावांवरती चर्चा केल्याचं कळतंय. यामधले सातच उमेदवार जाहीर झालेत. त्यामुळे सांगलीसारख्या सुमारे बारा जागांचा तिढा अद्यापही कायम असल्याचं दिसतंय. ठाकरेंची शिवसेना आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं चर्चेमध्ये कोंडी केल्यास CONGRESS स्वबळावरती मैदानामध्ये उतरणार असल्याची चर्चा आहे. वंचितच्या प्रकाश आंबेडकरांनी सुद्धा CONGRESSच्या सात जागांवरती बिनशर्त पाठिंबा देण्याचा निर्णय जाहीर केलाय. आता हा CONGRESSमधला जागा वाटपाचा घोळ अखेरच्या क्षणापर्यंत सुरूच राहील असं दिसतंय. Bureau report, Pudhari news, Nagpur.